नमस्कार मंडळी, होणार सून मी ह्या घरची या झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेली दिग्गज अभिनेत्री म्हणजे लीना भागवत. लीना यांनी या मालिकेत शरयू हे पात्र साकारले होते. हे शरयू हे पात्र सतत विसरणारी, वेंधळी अशी होती. हे सर्वसाधारण पात्र मात्र प्रेक्षकांना प्रचंड आवडले होते. लीना यांनी नाटक, मालिका, चित्रपट तसेच रियालिटी शोमध्ये देखील काम केलं आहे. विनोदी, नकारात्मक वा गंभीर कोणतीही भूमिका असली तरी त्या लीलया पार पाडतात. फू बाई फू या शोमुळे त्यांना खरी ओळख मिळाली. त्यांचे पती मंगेश कदम हे देखील दिग्गज कलाकार आहेत. एका नाटकाच्या दरम्यान दोघांची ओळख झाली. त्यानंतर प्रेम आणि मग लग्न. सेलिब्रिटी असले तरी सर्वसाधारण माणसाप्रमाणे त्यांना देखील दुःखाचा, संकटाचा सामना करावाच लागतो. लीना यांनी एका मुलाखतीत त्या बाबतीत झालेला, त्यांच्या बाबतीत एक घडलेला कठीण प्रसंग सांगितला की जो मी कधीच विसरू शकत नाही. त्या म्हणाल्या, माझ्या बाबतीत माझे पूर्ण दिवसाचं शेड्यूल माझी आई आणि माझी ताई हिला पूर्ण ठाऊक होतं. मी ठरल्याप्रमाणे माझ्या नाटकाच्या प्रयोगासाठी घरातून निघाली. माझा प्रयोग दुपारी ठीक 3:30 वाजता होता. तिथं गेल्यावर माझ्या ताईचा माझे पती मंगेश कदम यांच्या फोनवर फोन आला ठीक 2:30 वाजता आणि तो फोन मी उचलला तर ताई थोडी गडबडली आणि तू उचलला का गं फोन अशी बोलली. मला झाला का प्रयोग, प्रयोग चांगला कर असं काहीतरी बोलायला लागली. मी तिला बोलली, ताई तुला ठाऊक आहे माझा प्रयोग कधी आहे, काय झालं ते बोल. आणि ती बोलली, आई गेली. हे शब्द कानी पडताच माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी खूप रडली, पण पडद्यापुढे माझा चाहता वर्ग माझी वाट पाहत होता. एकीकडे आई गेल्याचे दुःख तर दुसरीकडे माझे फॅन. मी स्वतःला कसंबसं सावरलं आणि प्रयोग पूर्ण केला. हे क्षण माझ्यासाठी खूपच कठीण होते आणि मी कधीच विसरणार नाही. आई, मी तुला खूप मिस करते. तर मंडळी, आपल्या चॅनलद्वारे लीना भागवत यांच्या आईस भावपूर्ण श्रद्धांजली. तर मंडळी, होणार सून मी ह्या घरची या मालिकेतील शरयू हे पात्र तुम्हाला आवडत होते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.